दिनांक 22 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडून दारव्हा उपविभागात अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली. पेट्रोलिंग करीत असताना लाडखेड हद्दीतील महागाव कसबा येथे प्रतिबंधित असलेले कापूस बियाणे अनधिकृत विक्री होत असल्याची खात्रीलायक माहिती पथकाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. माहिती मिळताच तात्काळ कृषी विभागाशी संपर्क साधून संयुक्तरित्या ही कारवाई करण्यात आली. ही कार्यवाही कृषी विभागाचे श्री धीरज मोहेकर, गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यवतमाळ व तालुका कृषी अधिकारी कार्यालय राळेगाव येथील वरिष्ठ लिपिक मोरेश्वर यांनी ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार लाडखेड हद्दीतील महागाव कसबा येथील चक्रधर मुरलीधर बंदी, वय 35 वर्ष, राहणार वार्ड नंबर 3, वडाळा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती हा मारुती सुझुकी वाहन क्रमांक MH 40 A 8288 या वाहनात अनधिकृत प्रतिबंधित असलेले कापूस बियाणे विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. यावेळी वेगवेगळ्या कंपनीचे प्रत्येकी 200 असे एकूण 400 पाकिटे, अंदाजे किंमत 5 लाख रुपयाचा माल यावेळी जप्त करण्यात आला. तसेच आरोपी नामे चक्रधर मुरलीधर बंदी याच्याविरुद्ध लाडखेड पोलीस ठाण्यात बियाणे अनधिकृत 1968, विनापरवाना बियाणे साठवणूक व विक्री कायदा 1966, महाराष्ट्र कापूस बियाणे कायदा 2009, महाराष्ट्र कापूस अधिनियम 2010, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 तसेच विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कार्यवाही ही यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता, श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पवन बडसोल, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, मिथुन जाधव, सोहेल मिर्झा, अमित झेंडेकर व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यवतमाळ व वरिष्ठ लिपिक मोरेश्वर, तालुका कृषी अधिकारी कार्यालय राळेगाव यांनी ही कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडली व पुढील तपास पोलीस करीत आहेत.